चला तर मंडळी, आज बनवूया झणझणीत आणि चमचमीत अशी मुंडी. दाल मुंडीची रेसिपी तुम्ही माझ्या पेजवर बघितलीच आहे. आज मी तुम्हाला नुसती अशी मुंडी बनवून दाखवणार आहे आणि तीही झटपट. चला तर त्याची रेसिपी बघून घ्या. आता ही मी मुंडी जी आहे ती साफ करूनच घेतलेली आहे, म्हणजे भाजून साफ करून घेतलेली आहे, त्याची स्किन वगैरे काढून घेतलेली नाही आहे. भाजलेली मुंडीची चव वेगळीच लागते. तर चला रेसिपीला करूया सुरुवात. आता झटपट करायची आहे म्हटलं तर ती कुकरमध्येच करावी लागेल. तर कुकरमध्ये टाकायचं आहे आपल्याला तेल. तुम्हाला जितकं तेल पाहिजे तितकं तुम्ही घालू शकता. त्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे. खडे मसाल्यांमध्ये मी घातलेले आहे तेजपत्ता, लवंग, मिरी, दालचिनी, चक्रीफूल आणि मसाला वेलची. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचा आहे. तोपर्यंत इथे मी खलबत्त्यामध्ये घातलेलं आहे लसूण आणि आलं. हे छान असं चेचून घ्यायचं. ही बघा अशा पद्धतीत याची आपल्याला खरबडीत अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता कांदा झालेला आहे ट्रान्सपरंट, त्याच्यामध्येही आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. ही पेस्टही आपल्याला कांद्यावर छान परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला. काही जण टोमॅटो नाही घालत पण मी घालते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. छान परतवून घ्यायचं, एकदम छान शिजून घ्यायचं आहे. बघा छान शिजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. इथं मी पाव चमचा हळद, 3 चमचे आगरी मसाला आणि अर्धा चमचा इतका गरम मसाला पावडर घातलेली आहे. आम्हाला थोडं तिखट लागतं म्हणून मी जास्तच घातलेलं आहे. तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर तुम्ही कमी मसाला घालू शकता. इथे जे मी मसाले वापरलेले आहेत ते माझे घरचे मसाले म्हणजे ज्योतिष मसाले आहेत. तुम्हाला जर पाहिजे असतील तर मला फेसबुक किंवा इन्स्टा पेजवर DM करू शकता. मसाले छान परतवून घ्यायचे. मसाल्यांचा छान असा घमघमाट सुटला जातो. मसाल्यांचा घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये आपल्याला थोडं गरम पाणी घालायचं आहे आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला हाय करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली मुंडी घालायची आहे. आता मुंडी या मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पूर्ण मुंडीला मसाला लागला गेला पाहिजे. गॅसची फ्लेम मंद करायची आहे, त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनी झाकण काढायचे आहे. तुम्ही बघू शकता याच्यात जी वाफ निघते ना ती वाफ आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे. वाफ काढल्यामुळे मुंडीला जो वास येतो, मुंडीला किंवा मटणाला जो वास येतो ना तो थोडा कमी होतो. आता हे बघा छान ढवळून घेतलेला आहे, वाफ निघत आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. 2 मिनिटं असंच ठेवू द्यायचं आहे, वाफ पूर्ण निघू द्यायची आहे. हे बघा पूर्ण वाफ निघाली आहे, म्हणजे मुंडीचा वास थोडा कमी होतो. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. तुम्हाला जर सुकीच पाहिजे असेल तर एकदम कमी गरम पाणी घाला. आम्हाला थोडा रस्सा लागतो म्हणून, लिपतीप लागतं म्हणून मी थोडं जास्त पाणी घालते. कोणाला सुक्कं आवडतं, कोणाला थोडंसं पाणी लागतं. आम्हाला पाणी लागतं म्हणून मी थोडं जास्त पाणी घातलेलं आहे. तुम्ही कमी घालू शकता आणि सुकी करू शकता. सुकी खूप छान लागते.
आता गॅसची फ्लेम हाय करायची आहे. हे बघा, उकळी येते तोपर्यंत मी वाटण करून घेतलेलं आहे. भाजलेला कांदा, भाजलेला खोबरा आणि अख्खे गरम मसाले. वाटणाची रेसिपी आपल्या पेजवर अपलोडेड आहे आणि पुन्हा टाकणार आहे मी, कारण की परत परत लोकं विचारत आहेत, तर ती पुन्हा टाकणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वाटण, चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरला लावायचं आहे झाकण. मी ना इथं कुकरच्या ना 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या म्हणजे आता कुकरच्या हिशोबात असतं, काही 2 घेतल्या तरी चालतात, 3-4 लागतात, ते मी 3 घेतलेले आहेत. हे बघा, आपली मुंडी मस्त अशी तयार झालेली आहे. आता मी ताटेही वाढून घेतलेलं आहे. तर तुम्हाला आजची माझी मुंडीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या पेजला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.